नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय आणि रमाचा रोमॅन्स चालू असतो. त्यावेळेस रमा म्हणते, आता जाऊ द्या मला, माझे केस इकडे तिकडे गळले की मला नाही आवडत. मग म्हणतो की माझे हृदय इथे तुझ्यासाठी पडतंय ते बघ. मग लगेच रमा म्हणते की ते हृदय जागच्या जागेवर राहू द्या, कालची पैज हरलात तुम्ही. मग लगेच अक्षय म्हणतो, हरणारच, तुझी ती मैत्रीण आहे ना, नेमकंच दरवेळेस तिला कशी चक्कर येते ते समजत नाही. ती ना आता माझ्या डोक्यात जायला लागली, आधी तर जातच होती, आता आणखीच जायला लागली. ना म्हणते जाऊ द्या ना. लगेच अक्षय म्हणतो, आई शपथ तिच्यावर असा कंट्रोल यावा ना, ती जे वागतीये त्या सगळ्या गोष्टींना आळा बसावा. मग लगेच रमा म्हणते, जाऊ द्या ना आता, तुम्ही कशाला इतकी चिडचिड करताय. मग त्यावर अक्षय म्हणतो, नाही ग, प्रॉब्लेम काय आहे, ती तिच्या मनाला येईन तसं ती वागत राहती आणि तिच्या पार्टीतले तिचं कौतुक करत राहतात, नाही तर आपल्याला ते सहन करावं लागतं. असं देवाकडं काही मागत नाही, पण मी आज देवाकडं मागतोय की देवा तिच्या आयुष्यात असं कुणीतरी येऊ दे की जेणेकरून ती जे वागते त्या गोष्टींवर, सगळ्या गोष्टींवर आळा बसेल. इकडे आई आजी ऑफिससाठी तयार झालेल्या असतात, त्या शशिकांतला आणि अभिषेकला आवाज देत असतात. तेवढ्यात रेवा खाली येते. त्या मागणं रमाकांत काका पण येत असतात. ते तिला ओरडतात, अगं ये कुठल्या तंद्रीत पायऱ्या उतरतेस, तुला जायचं नसेल तर नको जाऊ, पण मला तर जाऊ दे. रमाकांत काकांचा आवाज ऐकून खूप डचकते आणि बाजूला होते. त्यानंतर आई आजी तिला म्हणतात, वा हे काय टाइमपास चाललाय तुझा, तुला आजही ऑफिसला यायचं नाही का, आजही दांडी मारायचा विचार आहे का? मग लगेच रेवा म्हणते, नाही आईआजी, हे काय मी तयारच झाले आहे. मग आईआजी म्हणतात, रेवा मला हे तुझं सारखं दांड्या मारणं अजिबात पटत नाही आहे. मग लगेच रमाकांत काका म्हणतात की आई तिला एकदा तू डॉक्टरकडे घेऊनच जा, म्हणजे डोक्याची माती हलली की मेंदूची मुळेही तपासावी लागतात. लगेच रेवा आईआजीला म्हणते, आईआजी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का, आजच्या दिवस मला तुमच्याबरोबर ऑफिसला येऊन जाता का? मग लगेच आईआजी म्हणतात की मी ऑफिसला चालले नाही आहे, मला दुसरीकडे मीटिंग आहे. मग रेवा म्हणते, आईआजी प्लीज मला येऊ द्या ना तुमच्याबरोबर. मग आईआजी म्हणतात, रेवा मी काय तुला तुझी ड्रायव्हर वाटले की काय? मग परत रेवा आईआजींना रिक्वेस्ट करते. मग आईआजी म्हणतात, ठीक आहे, पण मी ऑफिसला जात नाही आहे, त्यामुळे मी तुला ऑफिसच्या रस्त्यात मध्ये उतरून देईल, तू तिथून रिक्षा करून तुझी तू एकटी जा. मग रेवा म्हणते, आईआजी एकटी ना एकटं जायला भीती वाटते. मग आईआजी चिडतात आणि म्हणतात, भीती कसली भीती वाटते तुला, इतक्या दिवस तर तू एकटी जात होती ना, मला हे तुझं वागणं अजिबात पटत नाही. रेवा तुला इथं राहायचं नसेल तर तसं सांग, मी तुला तुझ्या आईकडे नेऊन घालते, तशीही तू मला आता जडच झाली आहे. तेव्हा आई आजीला म्हणते, ठीक आहे आई आजी, तुम्ही जिथपर्यंत जाल तिथपर्यंत सोडा मला, मी तिथून रिक्षाने जाईल. आणि मग लगेचच आई आजी तिला म्हणतात की ठीक आहे चल पटकन, मला उशीर होतोय. मग रेवा म्हणते, ठीक आहे मी रेडीच आहे. मग रेवा तिथून जाते. मग आई आजी रमाकांत काकाला म्हणतात की कसं आहे ना ह्या मुलीचं नाकापेक्षा मोती चढ झाला आहे. मग रमाकांत काका म्हणतात, बघ आता तुझं तूच. मग लगेच आई आजी तेथून निघून जातात. इकडे अक्षय आणि रमा.
सामानाची यादी करत असतात. मग रमा अक्षयला विचारत असते, काही राहिलं तर नाही ना? मग अक्षय म्हणतो, बास ना रमा, आता किती झालंय? मग लगेच रमा म्हणते, आता हे करावं लागेल, कटाळा करू नका. रमा अक्षयला सांगत असते की रविवार पेठेत तुम्हाला काचेच्या बरण्या मिळतील आणि शनिवार पेठेत ते प्रिंट केलेले स्टिकर मिळतील. या दुकानाचं नाव सत्यवान आहे, तुम्ही ते नाव लिहून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात राहील. मग अक्षय खूप रागारागाने ते नाव लिहितो. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते, आता कुठे गेला हो तुमचा उत्साह? इतक्या दिवस तर खूप उत्साहाने काम करत होते. मग लगेच अक्षय म्हणतो, उत्साह आत्तासुद्धा आणू शकतो ग, पण पहिला आपल्याकडे नव्हता त्यावेळेस आपण दोघंच होतो, आता आपण आहोत तर ही सगळी माणसं आहे, आपण दोघांनी वेळ कधी घालवायचा? मग लगेच रमा चिडते आणि म्हणते की हे सगळं सामान तुम्ही घेऊन यायचं आहे, येताना भूषण दादाला पण भेटा, उरलेल्या बरण्या दुकानात विकायला द्यायच्या आहे आणि हे सामान घेतल्याशिवाय घरी यायचं नाही, समजलं ना? अक्षय तिला म्हणतो, वा वा काय भारी चिडते ग तू, एकदम सुरात चिडतेस आणि हे बघ ना तुझे त्यावर हे केस वा वा किती छानच दिसतात आणि हे तुझे गाल अगदी टमाट्यासारखे. मग तो पुढचं बोलायला लागतो तर लगेच रमा चिडते आणि म्हणते, आता ना मी हे केसच कापून टाकते. मग लगेच अक्षय म्हणतो, हे तू कसली हे केस कापतेस? रमा म्हणते, मी हे केस कापू शकते, मग मी इतके छोटे केस करील की मला दोन वेण्यासुद्धा घालता येणार नाही. मग लगेच अक्षय म्हणतो, हे तू कसली कापतेस केस, त्यापेक्षा जास्त जीव तुझ्या या केसात आहे. मग रमा चिडते आणि म्हणते, हे बघा मी केस कापू शकते, तुम्ही मला डिवचू नका हा. म्हणतो, लागली पैंज, तू केस नाही कापू शकत. मग लगेच रमा म्हणते, कसली पैंज लावताय, तशी पण तुम्ही कालची पैंज हरलात आणि मी केस कापणार, हे बघाच तुम्ही, तुम्ही हे सगळं सामान घेऊन या मग बघा. हे बोलणं चालूच असतं. ते जान्हवी खाली उतरत असते आणि ती त्यांचं बोलणं ऐकत असते. त्यानंतर रमा म्हणते की आता बघाच तुम्ही, आणि दोन्ही वेण्या उडवत म्हणत असते, बघाच तुम्ही. मग लगेच अक्षय तिला म्हणतो, हे असं नाही करता येणार. मग रमा म्हणते, नाहीच करायचं, आणि तेथून निघून जाते. मग अक्षय पण विचार करतो की ही खरंच कापती की काय केस, पण मग नंतर अक्षय म्हणतो, हे कसली कापते. मग लगेच जान्हवी रमाला विचारती, काय झालं? म्हणते, कुठं काय झालंय? मग जान्हवी म्हणती, मी ऐकलं अक्षय इतक्या जोराजोराने का बोलत होता. मग लगेच रमा म्हणते, तुम्ही कुठं त्यांच्याकडे लक्ष देता? मग लगेच जान्हवी म्हणते, अगं सांग ना गं काय झालं? मग लगेच रमा म्हणते, एवढं काही नाही पण मी तुम्हाला सांगते. मग ती जान्हवीला सगळं काही सांगत असते. इकडे आई आजी आणि रेवा जात असतात. मग स्टॉप आल्यानंतर आई आजी रेवाला म्हणतात की रेवा उतर इथेच, मला पुढे जायचे आहे. मग आई आजींना रेवा म्हणते की आई आजी एक रिक्वेस्ट आहे, मला थोडं पुढं सोडता का? मग आई आजी म्हणतात की नाही, मला युटर्नसाठी खूप लांबून यावं लागेल. मग रेवा घाबरत घाबरत म्हणते की ठीक आहे. मग पण रेवाचं लक्ष नसतं. मग आई आजी तिला विचारतात की रेवा काय झालं आहे? ती काहीच बोलत नाही आणि गाडीतून उतरते. मग आई आजी पण तिला सोडून निघून जातात. मग रेवा रिक्षासाठी थांबलेली असते. तिथे एक गाडी येऊन उभी राहते. मग रेवा घाबरते.
मग त्या गाडीमध्ये अथर्व असतो. तो त्या गाडीची काच खाली घेते. मग अथर्वला पाहून रेवा खूपच घाबरते. ती पुढे चालायला लागते. मग अथर्व गाडीतून उतरतो आणि तिचा हात धरतो आणि तिला म्हणतो, सांगितलंय ना मी तुझ्या मागे सावलीसारखा राहणार आहे आणि तू जशी वागली माझ्याबरोबर मी तसा तुझ्याबरोबर नाही वागणार. मग लगेच रेवा म्हणते, तुला काय पाहिजे ते देते, पण तू मला सोडून दे. मग लगेच अथर्व म्हणतो, तू दे काही नको, मला काही नाही पाहिजे. मला जे पाहिजे ते द्यायची तुझी लायकी नाही आहे आणि मला जे पाहिजे ते मी मिळवणारच. कोणीही माझ्या वाटेत आडवं येऊ शकत नाही. मग लगेच रेवा म्हणते, अथर्व मला जाऊ दे, मला ऑफिसला जायचं आहे. मग अथर्व म्हणतो, जा ना, मी तुला अडवलंच नाही आहे. मी तर म्हणतो तू एवढ्या उन्हात कुठे रिक्षाने जाशील, मी तुला आपल्या गाडीत सोडतो, माझ्या गाडीत AC सुद्धा आहे. मग लगेच म्हणते की मी जाईल माझी माझी. मग लगेच अथर्व म्हणतो, हे समज तू माझी आणि माझ्या आईची जी सेवा केली त्याची परतफेड आहे. तर तू विसरू नको की मी तुझ्या आयुष्यात एंटर झालो आहे. आता तो तुझा अक्षय, त्याची बायको, ह्या सगळ्यांची मी कशी वाट लावतो ते बघच तू, असं म्हणून त्यासाठी एक रिक्षा बोलावतो आणि त्या रिक्षात तिला बसवून तिला म्हणतो की आता तू हे कायम लक्षात ठेव की कर्मा is back, असं म्हणून त्याची रिक्षा तेथून निघून जाते. त्यानंतर जान्हवी इकडे रमाला म्हणत असते, रमा तू खरंच करणार आहे हे सगळं? रमा म्हणते, हो जान्हवीताई, मी करणारच आहे. यांना पण कळालं पाहिजे की मीच फक्त पैज जिंकू शकते आणि यांना काय वाटतं की मी फक्त बोलते, मी काहीच करू शकत नाही. मग लगेच जान्हवी म्हणते, अरे वा, मला ऐकूनच माझ्या अंगावर काटे येत आहेत, आता झाल्यानंतर किती मजा येईल, आणि ती खूप खुश होते. मग त्यानंतर जान्हवी तिला म्हणते, हे सगळं तू खरं तर मलाच सांगायला पाहिजे होतं, बघ आपण दोघी काय करतो ते. मग लगेच रमा म्हणते, हो मला पण यांना दाखवायचं आहे की मी पण रमा अक्षय मुकादम आहे आणि मी जे म्हणते ते करतेच, असं म्हणून त्या दोघी तेथून निघून जातात. इकडे अक्षय फोनवर बोलत असतो. फोनवर भूषण असतो. मग तो भूषणला म्हणत असतो की मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे आणि दोन कामेसुद्धा आहेत, मला तुला तुझा फोन पण द्यायचा आहे आणि च्या मुरांब्याबद्दलसुद्धा थोडं बोलायचं आहे, तुला वेळ आहे का? मग भूषण म्हणतो ठीक आहे. मग अक्षय म्हणतो ठीक आहे, आपल्या नेहमीच्या जागेवर भेटूया, मी आता आवरून बाहेरच पडत आहे. इकडे जान्हवी घेऊन घरी येते आणि तिला म्हणत असते, आता हे फारच गोड दिसतंय. रमा डोक्याला स्कार्फ बांधून आलेली असते आणि ती जान्हवीला म्हणत असते, जान्हवीताई मला आता खूप धडधडतंय आणि भीती पण वाटते, यांना हे नाही आवडलं तर हे मला खूप रागवतील. मग लगेच जान्हवी तिला म्हणते, तुलाच तर पैज जिंकायची होती ना? मग लगेच रमा म्हणते हो.
ती पण वाटते आणि खूप भारी पण वाटतंय. मग लगेच जान्हवी म्हणते, आज जा आणि बिनधास्त जा आणि सांग त्याला की रमा जे बोलते ते करूनच दाखवते आणि तिला ऑल the best म्हणते. त्यानंतर रमा आतमध्ये जाते. अक्षय तयार होत असतो, त्याला बाहेर जायचं असतं म्हणून. तेवढ्यात रमा येते, स्कार्फ तिने डोक्याला बांधलेला असतो. मग तिला पाहून अक्षय म्हणतो, काय गं एवढ्या उन्हाची बाहेर निघालीस का, स्कार्फ बांधून का आली? मग रमा म्हणते नाही. आणि मग ती डोक्यावरचा स्कार्फ काढते तर ते पाहून अक्षयला मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. तो तिला म्हणतो, हे काय करून आलीस आणि केस कुठे आहे तुझे? लगेच रमा म्हणते, मला पैज जिंकायची होती म्हणून मी केस कापून आले. मग लगेच अक्षय म्हणतो, मी एवढी मोठी पैज पूर्ण करायला त्या टोकाला गेलो नाही आणि तू एवढीशी पैज पूर्ण करण्यासाठी ह्या टोकाला गेली. मग लगेच रमा म्हणते, मग मी काय तुम्हाला अडवलं होतं का? जायचं ना तुम्ही पण त्या टोकाला, मला पैज जिंकायची होती म्हणून मी केस कट केले. आणि मग लगेच गोल फिरते आणि अक्षयला म्हणते, कसं दिसतंय? मग अक्षय म्हणतो, छान दिसतंय, पण कुठंतरी काहीतरी कुटरल्यासारखं वाटतंय. पण जाऊ दे, तुला स्वातंत्र्य आहे, तुझ्या मनाप्रमाणे वागायचं, तुला हवं ते करायचं, तुला वाटतंय तसं वागायचं. पण मला तुझ्या दोन वेण्या किती आवडायच्या, त्यात माझा जीव अडकलेला होता. जाऊ दे, आता तू त्या कापूनच आली आहेस, तुला वाटतंय तर ते तुला छान दिसतंय. लगेच रमा म्हणते, मला वाटलं म्हणूनच तर कापले मी माझे केस, आता तुम्ही बांधा दोन वेण्या. मग लगेच अक्षय म्हणतो, हा. मग लगेच रमा त्याचे केस उडवत म्हणते की अजून 2-3 महिन्यात वाढतील तुमचे केस, त्याच्या आपण दोन वेण्या बांधू. अक्षय चिडतो आणि तिला म्हणतो की तुला मजा येते, मी इथे काहीतरी पोटतिडकीने सांगतोय आणि तू खुशाल हसते, थट्टा सुचते. इतक्या दिवस कधी दोन वेण्या मोकळ्या सोडून मोकळे केस घेऊन कधी फिरली नाही आणि आता खुशाल कचाकचा कापून आले. अक्षयची खूप चिडचिड होत असते. तू इतका छोटा हेअरकट करून आली, कसे दिसतंय ते? पण ते छान दिसतंय, तुला आवडलंय ना तर मग घेऊन फिर, माझा विचार करायची काहीच गरज नाही. तरी एकदा एवढे मोठे केस कापायच्या आधी मला विचारायला पाहिजे होतं गं, ते कसं दिसतंय, असं म्हणून अक्षय खूप चिडचिड करत असतो. त्यावर रमा त्याला म्हणते की ऐका ना, तुम्ही मला मोकळेपणाने सांगा की रमा मला तुझे मोठे केसच खूप आवडत होते गं, हे केस कट करून आलेली मला काही रुचत नाही आहे, म्हणजे मला थोडं तरी वाईट वाटेल. तसं तर मी आता केस कापलेच आहे, आता काही करू शकत नाही, पण तेवढंच मला थोडं वाईट वाटेल. जर तुम्ही असं म्हणालात की ह्या केसातही तू मला तितकीच आवडते तर मग मला काहीच वाटणार नाही, पण मग मी हे सर्व आधीच करायला पाहिजे होतं असं मला वाटेल. आणि मग अक्षय मागून पुटपुट करत असतो. तो म्हणतो की हसू नको, मला दुःख होतंय याचं तुला हसू येतंय काय? मग लगेच अक्षय म्हणतो की जाऊ दे आता, माझे केस कळायच्या आधी येथून निघालं पाहिजे. त्याला पाहून रमाला खूपच मजा येत असते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रेवा अभिषेकला म्हणत.